नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे फ्रेंडशिप, त्यामुळे मी फ्रेंडशिपविषयी तुमच्यासोबत थोड्याशा गोष्टी शेअरिंग करणार आहे. तर सकाळपासून विचार केला होता मी की काय बरं आज बो करायचं फ्रेंडशिपचं, काय करायचं. तर व्हिडिओ तर नव्हताच, पण भरपूर सारे मोबाईलमध्ये फोटो आहेत, परंतु ते कसे शेअर करायचे मला डोकंच चालत नव्हतं. आणि खूप साऱ्या आठवणी आहेत, परंतु त्या कशा दाखवू, कसे मी ते क्रिएट करू, आणि त्याच्यातच मी सकाळपासून मी दंगच होते. तर मग नंतर म्हणलं नाही, मी तुमच्यासमोर येऊन फेस टू फेसच डायरेक्टलीच मी व्हिडिओ शूट करणार. तर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ शूट करत आहे. आणि माझ्या आराध्याला पण मी म्हणले की चल मम्मा बेटा आपल्याला व्हिडिओ शूट करायचा, तर ती पण येऊन मांडीवर बसलेली आहे छान पद्धतीने. तर मी जो हा व्हिडिओ शूट करत आहे तो मी करत आहे आराध्याचे पप्पा आणि माझे आरू. तर मैत्री म्हणलं तर फक्त कॉलेजचे मित्र मैत्रिणी हेच नसतं, तर आपली घरातले जे नातं असतं त्यांच्याविषयी पण आपल्याला मैत्रीचं नातं असतं खूप. आणि सगळ्यात जास्त बॉन्डिंग ही असते आपल्या हजबंड वाईफची, कारण की ती जर समज बॉन्डिंग जर का छान असेल तर जगातला कोणताही पुरुष असून द्या किंवा काही असून द्या, कुणीही असून द्या, तरी देखील आपलं काही देखील वाकडं करू शकत नाही. तर तर तुम्हाला मला सांगायचं आहे की कधीही लाईफमध्ये कितीही संकट आले परंतु मिस्टर हे आपल्यासोबत असले तर जगातले कोणतंही संकट असून द्या, ते आपलं सगळं निघून जातं. आणि आराध्याचे पप्पा आणि माझं हे बॉन्डिंग हे खूपच वेगळं आहे. आणि त्यांचा स्वभाव पण खूप शांत स्वभाव आहे आणि माझा स्वभाव एकदम रागीट आहे. मी खूप चिडकी आहे, परंतु एक चिडका आणि एक शांत असा जर का माणूस एकत्र आला तर संसार नेहमी शांततेतच होतो. आता मला पण माहिती आहे ते ते शांत मी म्हणते, परंतु त्यांना पण कधी ना कधी राग येत असतो. परंतु मी पण त्या ठिकाणी त्यांना राग आल्यानंतर मी थोडीशी मात्र शांतताच घेते. मी मोठं वादळ आहे, परंतु ते पण थोडं शांतच घेऊन सगळ्या गोष्टी वादळाने पण कधीतरी समजून घ्यायचं असतं. त्यामुळे दोघी समतोल ठेवून सगळ्या गोष्टी करत असतो. आणि तुमच्या घरामध्ये देखील असंच वादळ असतं प्रत्येक, कारण की जे कोणी आज माझे जो माझा व्हिडिओ कोणी बघत असेल तर त्यातल्या स्त्रिया जेंट्स कोणी पण असून द्या, तर त्यांच्या घरात पण असंच असतं. परंतु आपली फॅमिली आहे आणि एक स्त्री ही फक्त लग्न करून आपल्या मा सासरी येत असते, ती आपल्या फक्त मिस्टरांच्या ह्याच्यावरती. तर त्यासाठी तिला थोडीशी म्हणतात ना मान सन्मान सगळ्या गोष्टी द्या. आणि एक स्त्रीला काही नसतं पाहिजे, खूप काही तिच्या छोट्या अपेक्षा असतात. तर त्यामुळं तुम्ही बघा Aaradhya पण तुम्हाला हाय करत आहे सगळ्यांना, असं छानपैकी मस्त. आणि खरंच खूप म्हणजे म्हणतात ना घरामध्ये बायकांना पण खूप कामं असतात आणि पुरुष पण खूप कामं करत असतो.
आणि संसाराचे दोघांनी पण जर का पैसा कमवला तर नक्कीच मात्र सक्सेस फॅमिली होत असते. कारण की एकाने कमवलं तर दुसरा फक्त तो फक्त घालवत असेल हाऊसवाईफ म्हणून किंवा एक्स वाय झेड, तर त्याला त्या पैशाची किंमत नसते. तर त्यामुळं पैसा हा दोघांनी कमवला पाहिजे, माझं तर हे मत आहे. आणि मी सुद्धा स्वतः कष्ट करते, त्यामुळं मला एक एक रुपयाची किंमत आहे. आणि कारण की आज सगळ्याच गोष्टी आपण सिटीमध्ये राहायचं म्हणल्यानंतर भाडं तोडं सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. तर त्या ठिकाणी एकट्याने काम केल्यानं किंवा एकट्याने जर समज सगळ्या गोष्टी केल्या तर त्या सक्सेस होऊ शकत नाही. कुठंतरी आपल्या अडचणींना सामोरे जावं लागत असं लागतं. तर तुम्ही पण बघू शकता की आज खूप साऱ्या महागाईला खूप आग लागलेली आहे, भा भाडेही खूप वाढत चाललेले आहेत. आता मी ज्या राहते आत्ता सध्याला suppose one B H K आहे, तर ह्याला भाडं फक्त तेरा हजार रुपये आहे. तर फक्त ह्या गोष्टी मी का म्हणत आहे, कारण की महागाईच इतकी झालेली आहे की लोक आज फ्लॅटमध्ये राहायचं म्हणलं तर मेंटेनन्स वगैरे मालक लोकांना पण खूप साऱ्या गोष्टींना फेस करावं लागतं. तर त्यामुळं ही ही गोष्ट आहे. किंवा प्रॉपर्टी टॅक्स आला, सगळ्याच गोष्टी इतक्या महाग झालेल्या आहेत की काहीसुद्धा हे नाही. आणि एकट्याने जसं मग काम केलं तर तो सपोज तेरा हजार किंवा पंधरा हजार पेमेंट कमवणारा माणूस कसं रॉयलची जिंदगी जगू शकतो? आणि सपोज मी चांगल्या घरातून आलेले तर मला चांगलं राहण्याची, चांगलं खाण्याची सवय असेल तर मी कसं ॲडजस्टमेंट करणार आहे? मी एका सिंगल रूममध्ये नाही ॲडजस्टमेंट करू शकत. आपल्याला सगळं वेगवेगळं राहण्याची सवय असते, बाथरूम कोणासोबत बाथरूम शेअरिंग करण्याची सवय नसते तर काही नसते. तर आपण आपल्या सोयीसाठी आपल्याला वाटत असेल की आपली रॉयल जिंदगी जगावी तर मात्र प्रत्येकाने हे कष्ट केलंच पाहिजे. आणि कष्ट कष्ट केल्याशिवाय मात्र पर्याय नसतो. आणि जो माणूस कष्ट करेल, कारण की आज आपण डीमार्टला जातो किंवा आपण एक दीड महिना मिळून आपण डीमार्टला जातो तर दहा पंधरा हजार रुपये बिल असं सहज निघतं, दोन ट्रॉल्या तर नक्कीच निघतात. परंतु त्या दोन ट्रॉल्यांचं सपोज सामान्य जर समज जीवन जर का जगलं, कुणीच जर का काम नाही केलं तर ते दोन ट्रॉल्यांचं जे बिल आहे दहा पंधरा हजार रुपये तो ते कोण देणार? आणि कुणी कोणाला ह्या जगामध्ये चारानेसुद्धा फुकटचं देत नाही, कुणी कोणाच्या हातामध्ये चॉकलेटसुद्धा देत नाही. आपण आपल्या बाळाच्या हातामध्ये किंवा दुसऱ्याच्या लेकराच्या हातात आपण एक चॉकलेट पण देत नाही. जरी दिलं तरी पण <clears throat> ती प्रेमापोटी देतो, ती वेगळी गोष्ट राहिली. परंतु आपण हा संसार हा आपला आहे आणि Aaradhya ही माझी आहे आणि संसार हा माझा आहे. त्यामुळं जे मी आम्ही कष्ट करतो, कारण की रॉयलची जिंदगी जगायची म्हणलं तर सगळ्याच गोष्टी करणं आल्या. आणि जसं मग काम नाही केलं तर मात्र तुम्हाला काहीच करू शकणार नाही. Aaradhya बघा केस ओढते आणि Aaradhyaला मजा येते सगळ्या गोष्टींची. तर ही माझी म्हणजे Aaradhya आहे. आता बघा विषय खूप भरकटत चालला.
कुठून कुठं, तर एक मैत्री होती आणि मैत्रीवरून कुठे गेला. तर खरंच आणि खूप व्हिडिओ मला मोठा नाही करायचा, त्यामुळे मी माझा इथंच विषय थांबवते. त्याला thank you आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे.